श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. बघा, खूप सेवा करून थकला. तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार केले, स्वामींचे एकवीस गुरुवार केले, स्वामी चरित्र सारामृताचे पण एकशे आठ पारायण केले, पण तुमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. तुम्ही खूप श्रद्धेने संकल्पयुक्त पारायण केले, पण इच्छा पूर्ण झाली नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचे तीन गुरुवारची व्रत सेवा सांगणार आहे. खूप साधी, सोपी आणि सगळेच करू शकता. म्हणजेच बघा, जे ऑफिसला जातात, ज्या महिला असतात, ज्या नोकरी करतात, त्यांना स्वामींचे एकवीस गुरुवार किंवा अकरा गुरुवार शक्य होत नाही, कारण सेवेला दीड ते दोन तास लागतो. पण ह्या तीन गुरुवारची सेवा खूप साधी सोपी आहे. ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि अतिशय फलदायी सेवा आहे. खूप भक्तांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तुम्ही जेव्हा तीन गुरुवारच्या व्रताला सुरुवात करता, तीन गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच तुमची जी काही इच्छा असेल ते नक्कीच महाराज पूर्ण करतात. फक्त आपल्याला ही सेवा पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायची आहे. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता ती सेवा कशी करावी ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर स्वामींच्या सेवा, स्वामींचे अनुभव आपण सांगत असतो. चला तर मग सेवेला सुरुवात करूया. स्वामींचे तीन गुरुवारचे व्रत. आता तुम्ही अकरा आणि एकवीस गुरुवारचे व्रत ऐकलेले आहे, खूप महिलांनी केलेले पण आहे. तर आता मी तीन गुरुवारची व्रत सेवा तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले हे व्रत, हे जे उपवास आहे ते आपल्याला तीन गुरुवार करायचे आहे. तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून या व्रताला सुरुवात करू शकता. तीन गुरुवार करायची आहे. पहिल्या गुरुवारी आपल्याला सकाळी फ्रेश होऊन देवघरासमोर म्हणजेच आपल्या घरामध्ये दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं महत्वाचं आहे. शक्यतो स्वामी महाराजांचा फोटो जर तुम्ही व्रत करणार असेल तर तुमच्या घरामध्ये असणं म्हणजेच स्वामी महाराजांचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्याच गुरुवारी सगळ्यात पहिले संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहीत आहे. संकल्प करायचा, हातावर पाणी घ्यायचं, अक्षदा फुल त्याच्यावर हळदी कुंकू आणि खाली एक रिकामी डिश किंवा प्लेट ठेवायची आहे. आणि मग आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना सगळ्यात पहिले आपल्याला आपलं नाव सांगायचं, त्यानंतर गोत्र सांगायचं आणि तुम्ही स्वामींना सांगायचं आहे, स्वामी मी आजपासून तीन गुरुवार तुमची सेवा करणार आहे. आणि त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती सांगायची आणि स्वामींना विनंती करायची, स्वामी माझी ही तीन गुरुवारची व्रत सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या. अ संकल्प करून आपल्या हातातलं पाणी, अक्षदा आणि फूल खालच्या डिशमध्ये टाकायचं. डिशमधल जे काही पाणी असेल ते तुळशीला न टाकता तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता झालं आपलं संकल्प करून. संकल्प झाल्यानंतर आता आपल्याला सेवा करायची आहे. सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी करू शकता, दुपारी किंवा संध्याकाळी. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. म्हणूनच मी आधी सांगितलं, ज्या कोणी महिला किंवा पुरुष पण नोकरी करत असेल ते पण ही सेवा करू शकता, कारण खूप कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे. त्याआधी आपल्याला तिन्ही गुरुवारी उपवास करायचा आहे. आता आपण बघा, जेव्हा अकरा आणि एकवीस गुरुवारची सेवा करतो, उपवास करतो, तेव्हा आपण खिचडी सुद्धा खाऊ शकतो, म्हणजे आपण मीठ आणि तिखट खाऊ शकतो. पण तीन गुरुवारचे व्रत करताना आपल्याला मीठ आणि तिखट खायचं नाहीये, म्हणजे तुम्ही फक्त फळहार ग्रहण करू शकता. फक्त फळहार खायचा आहे. तिखट किंवा मीठ आपल्याला या उपवासाला खायचं नाही. तुम्ही फळं खाऊ शकता. यानंतर आता उपवास तर दिवसभर करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवून स्वामींची आरती करून आणि मग उपवास सोडायचा आहे. उपवास दिवसभर तिन्ही गुरुवारी करायचा. पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा, दिवसभर उपवास करायचा, रात्री आरती करायची आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा. शुद्ध शाकाहारी जेवणाचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि मग आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. सेम दुसऱ्या गुरुवारी पण तसंच करायचं. फक्त संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. दुसऱ्या गुरुवारी उपवास धरायचा, फळहार ग्रहण करायचा, संध्याकाळी आरती करायची आणि मग स्वामींना नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तिसऱ्या गुरुवारी पण सेम असंच करायचं. आता हे झालं उपवास करणं. आता सेवा कोणत्या करायच्या तर अगदी साधी सोपी सेवा आहे. स्वामी चरित्र सारामृत प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत आहे, प्रत्येक स्वामी भक्ताकडे असेल आणि खूप जण त्याच नित्यसेवेमध्ये पठन पण करतात. तर स्वामी चरित्र सारामृत पूर्ण वाचायचं का तर अजिबात नाही. आपल्याला तीन गुरुवारची सेवा करायची आहे. तीन गुरुवारची सेवा करताना बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहे. त्यातले सात अध्याय पहिल्या गुरुवारी वाचायचे, नंतर सात म्हणजे पहिले सात अध्याय एक ते सात हे पहिल्या गुरुवारी वाचायचे. त्यानंतर सात पासून चौदा अध्यायापर्यंत दुसऱ्या गुरुवारी वाचायचं आणि चौदा पासून एकवीस पर्यंत तिसऱ्या गुरुवारी आपल्याला वाचन करायचं आहे. म्हणजे पूर्ण स्वामी चरित्र सारामृत, ज्याला एक ते दीड तास लागतो, ते आपल्याला एकखट्टी वाचायचं नाहीये. तुम्ही पहिले सात अध्याय वाचा पहिल्या गुरुवारी, नंतरचे सात अध्याय दुसऱ्या गुरुवारी आणि शेवटचे चौदा पासून एकवीस पर्यंतचे सात अध्याय ह्या तिसऱ्या गुरुवारी वाचायचे आहे. त्यानंतर आपल्याला अकरा माळी जप करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तीन माळी जप करायचे आहे. तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, सात अध्याय वाचायचे आणि फक्त एक वेळेस आपल्याला तारक मंत्राचा पठन करायचा आहे. बघा किती साधी सोपी सेवा आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणारी सेवा आहे. सात अध्याय वाचायला जास्तीत जास्त दहा ते बारा मिनिट लागतात. तीन माळी जप करायला चार ते पाच मिनिट आणि तारक मंत्र म्हणायला अगदी दोन मिनिट. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणारी सेवा आहे. त्यामुळे हे ते तीन गुरुवारच व्रत सेवा आहे. हे कोणीही करू शकतं. पण आपल्याला ह्या ज्या सेवा आहे या आपल्याच घरी करायच्या आहे. म्हणजे बघा, तुम्ही पहिला गुरुवार सुरुवात केली, आज पहिला गुरुवार झाला. पुढच्या गुरुवारी जर तुम्ही कुठे बाहेर गेले आणि बाहेर तुम्ही ही सेवा करू शकता का तर नाही. ही जी कोणती सेवा आहे सांगितलेली ती संकल्पयुक्त आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा आपल्या घरातच करायची आहे. दुसऱ्यांच्या घरात जाऊन आपल्याला ही सेवा करायची नाहीये. हे झालं क्लिअर.
त्यानंतर आता पुढे या सेवेला काही नियम आहे का? तर नियम असे काही विशिष्ट नाही. सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येक सेवेला लागू पडतो तो म्हणजे मांसाहार. तीन गुरुवारच व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. त्यानंतर तुम्ही पर अन्न खाणं जर टाळलं तर अतिशय उत्तम. जर तुम्ही बाहेर कुठे मेसला किंवा रूमवर राहत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, पण एकच नियम आहे तो म्हणजे मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. फक्त तीन गुरुवार मांसाहार बंद करायचा आहे, एवढा एकच नियम पाळा. सेवा किती सोप्या आहे, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणाऱ्या सेवा करा. आता याच उद्यापन कसं करायचं? उद्यापनाला पण खूप काही करण्याची गरज नाही. आपण आपल्या घरामध्ये जी भाजी भाकरी करतो ती तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळी स्वामींची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायचा. त्यामध्ये एखादा तुम्ही गोडाचा पदार्थ करा आणि तुम्हाला जर शक्य असेल तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन स्वामींना नारळखडी साखर ठेवा किंवा तुम्ही पेढ्याचा, तुम्ही बेसनाचे लाडू, कसला पण नैवेद्य तुम्ही केंद्रामध्ये स्वामींना देऊ शकता. जर जवळ केंद्र असेल तर नक्कीच तिसऱ्या गुरुवारी केंद्रामध्ये जाऊन तिथे स्वामींना मुजरा वगैरे करून स्वामींना तिथे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अगदी एक जोडीत जीव घातली पाहिजे, लहान मुलं जीव घातले पाहिजे असं काही नाही. तुमच्या यथाशक्ती तुम्ही गोरगरिबांना दान केलं तर अतिशय उत्तम. केंद्रामध्ये काही दिलं तरीही चालेल. तुमच्या यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही हे उद्यापन करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे. तीन गुरुवारची मी नक्कीच खूप भक्तांनी ही सेवा केलेली आहे. त्यांना पहिल्या किंवा दुसऱ्याच गुरुवारी अनुभव आलेला आहे. तुम्ही पण पूर्ण श्रद्धेने विश्वासाने सेवा करा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. नक्कीच तुमची जी कोणती इच्छा असेल, जी काही तुमची अडचण असेल ती स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि मनापासून सेवा करा. चला तर मग आजची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आप अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची भरपूर सेवा करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.